नमस्कार मंडळी. चलो द्या, चलो द्या. नाना तुमचा आपलं खाली बघून.
नमस्कार, या जेवाय मंडळी या.
<laughs> जेवायचा भात खायला या नानाचा. आणलाय थोडा त्याच्यात बी. नाना दुपारी साहेबासोबत जेवायला गेले होते बाहेर. कोणते तरी साहेब आले होते त्यांच्या कंपनीचे. कोण आलत नाना?
गुजरात कडले साहेब आलते.
ते कोण साहेब आले ते त्यांच्यासोबत जेवायला हॉटेलात मस्त पैकी खाऊन पिऊन आले होते काहीतरी. मग म्हणले संध्याकाळी थोडं काहीतरी खायचंय म्हणून शेवायचा भात रानात करून आणला होता. आता 10:45 वाजून गेलेत, 11 वाजत आलेत. आणि आता इथून पुन्हा घरी जाऊन कवा खायचं म्हणून रानात येतानाच आणला होता. पाणी द्यायला रानात आलता संध्याकाळी.
संध्याकाळची लाईट आहे ना मंडळी आज.
आता थोड्या वेळ हाय अजून ठेवायचंय. गारवा सुटलाय मंडळी, पाऊस तर उघडून बसलाय सगळा. सोयाबीन सुकायला लागल्या आता, भळी पडल्या सोयाबीनच्या रानाला.
चला.
पेरण्या झालं तसं बघा, फक्त एक पेंडवालता आला असेल एकदाच, नाहीतर पाऊसच नाही, एक सुद्धा पाऊस नाही चांगला तर आमच्याकडे पेरण्या झालं तर.
असं मोठा पाऊस नाही आला.
काय होईल ते हो. आता झाडाच्या कडनी इकडे तर लय सुकलंय मरणाचं. आता तर पाणी द्यावं का काय बी कळ नाही, सगळा गोंधळच आहे बा.
पाणी किती किती रानाला देणार हो का?
आहेच किती रान आपल्याला असं.
माहिती पण कुठं कुठं द्यायचं पाणी?
कटाळा आहे मंडळी, दुसरा नाही काय.
आता ह्याच्यात काय कटाळायचं?
आता किती किती खाय रान असं, आणि त्याला बी पाणी कुठं कुठं द्यायचंय. आता कुठं द्यायचंय म्हणजे स्प्रिंकलरनं काय लागल 4-8 दिवस जवळ. नाहीच पाऊस आल्यावर पुन्हा तर भिजवायचंय, पुन्हा काय वाळून गेल्यावर भिजवायचं का मग? आता मरणाचं सुकायला लागलंय तवा नाही भिजवायचं आणि पुन्हा कवा भिजवायचं? ज्याला पाणी नाही मंडळी ती पाणी नाही म्हणून सरळच बसतंय ना. आमच्यात हाय पण म्हणायचं चट येईल पाऊस, येईल पाऊस, येईल म्हणूनच 8 दिवस झालं वाट बघितली, अजून बी आलेला नाही. अजून किती दिवस वाट बघायची आणि कवा काय सगळं करपल्यावर भिजवायचं का काय माहिती. आमच्यात तर असलंच असतंय काय बी आमच्यात मंडळी. ह्या पत्र्यावर पैपा सगळी गोळा करून ठेवली ती त्या धनेतली काढून. त्या पैपाचा तर लय कुठं नाही बघा, खाली ठेवलं की त्याच्यात त्याच्यात नाग बिग शिरून बसते.
डबल काढायची
ती एकदा तर मंडळी लय मोठा नाग शिरून बसलेला होता पाईपात, लय म्हणजे लय मोठा होता.
उंदर.
त्या पाईपातून बाहेर निघाला लवकर. आम्हाला वाटलं बारकूस नाही मंडळी, पण त्याच्यात लय मोठा नाग होता. आणि पुन्हा जेव्हा पाईपातला बाहेर काढलाय, आता मंडळी म्हणते ती नाग मारायचा नसतंय, पण आम्ही मारला होता तवा. मारला होता म्हणजे नाना असं पाईपात त्यांना वाटलं गाळ शिरून बसलाय काय की त्या पाईपात, म्हणून असं खाली ठोकून त्यातलं काढायला लागले.
ठोकायला होता आज खाली.
ह्यांना वाटलं गाळच आहे, ती जडच्या <laughs> नाग मध्ये.
गपचून नाग आला बाहेर.
आणि त्याने असं त्यांच्या त्यांच्या नादातच ते असं असं करून काढायला. आणि ती पैप वरी गेला की ती नाग वरी आल्याला मला दिसला. मी लांब होते, मला वाटलं ह्याने नाग बघितलाय आणि त्या नागालाच बाहेर काढाय पाय एवढा कुटाणा चालू आहे काय की. आम्हाला दोघाला माहित नाही ती नाग एवढा मोठा आहे म्हणून. आणि मग त्यांनी बघितलं, मी त्यांच्या जवळ जातो तर त्यांनी बी बघितलं की ती तोंड बाहेर आलेलं, त्यांनी तिथंच दाबून धरला नाग.
तर तिला म्हणलं पळत पळत आणबर काहीतरी माराय त्याला.
<laughs> आणि मला म्हणतात काहीतरी मारायला आण नागाला. आता काय आणू मला सुधराना, त्याचं नुसतं एवढं तोंड बाहेर, एवढंच तोंड बाहेर होतं त्याचं, ओळखू येत ना आता नाग केवढा आहे ते. इकडं आले कोटेवर काय सापडणार, कोयते दिसलं मुंडक, ते बी नीट नीटकं कोयतं नको, ते कोयतं नेलंय आणि त्या कोयत्यानं कवर बी त्याला मारीत बसले त्या नागाला. वाटलं बारका आहे काय की, काय वाटलंच नाही. आणि किती वेळच्या किती वेळ मंडळी त्याला मारीत होते तरी त्याची त्वचा लय निबर असते बघा, लागतच नाही त्याला.
कटाळून गेले मी त्याला मारू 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 मारू, कसं तरी ती मेलं काय की बघा. पुन्हा त्याचं तोंड चंद्या चंद्या करून टाकले म्या. आणि जेव्हा नाना त्या पाईपातला नाग बाहेर काढायला लागले तर अगं बाय 3 तरी फारशा होत्याला बघा नाना मंडळी, 2-2 फुटाच्या असल्या.
7-8-10 फूट नाग होता.
लय लांब होता, 10 मिन होती म्हणा.
मेलेला नाग बघून आम्ही घाबरलो मंडळी.
पुन्हा ती पाईपातला बाहेर काढलेला बघितले बरोबर भ्या वाटायला लागले.
तिथून पुढे खरं घाबरलो आम्ही.
एवढा मोठा नाग मारला म्हणलं मी तर, म्हणलं मी तर लयच वाघीण झाले बाबा, इतका मोठा लट नाग मारला म्या. पण माहित नव्हतं एवढा मोठा नाग आहे म्हणून. कोण डिरिंग करणार एवढं, त्या पाईप खाली ठेवू वाटत नाही ती. आता सगळी पाईप
स्प्रिंकलरच्या पाईपात गेल्यामुळे तर नाग सापडला, काय सापडत
बांधून टाकले ते आता सगळी पाईप. पण आता पाणी द्यायचं म्हणलं की तेवढा कुटाणा काढावा लागतंय, नसलेलं झंझट आहे बघा. त्या पाईपाचं तर भ्याच वाटतंय मला, तवापासून तर पाईपच उचलू वाटत नाही. त्याच्यात हाय काय की वाटतं, जरा बी जड लागलं की वाटतं हाय काय की काहीतरी. तुम्ही बी लक्ष करीत जावा मंडळी, राणा आणि लय कुटाणा असतंय.
आता सोयाबीन रानं झाकून गेले तर लय अवघड आहे बघा.
त्या दिवशी टमाट्यात सुद्धा निघाला, एवढा एवढाच होता. मी खुरपीत होते खाली ना, असा पायापासून गेलाय. आता बाय म्हणलं काय कर नाही, मला तर लय भ्या वाटतंय आधीच त्याचं. पण काय करायचं, शेतकरी म्हणल्यावरती येतच असतंय पुढे, आता जसं असेल तसं असेल का नाही मंडळी. असं आता झालं का तुमचा भात खायचा?
झालं माझं बी, झोपा आता मंडळी, बस झालं, आम्ही निघत आता.
बाय मग आता, आता आमचं बी झालंय, जाता आम्ही बी आता, बाय.